नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. 580 शेतकऱ्यांना 2 कोटी 98 लाख रुपये पीक विम्याची रक्कम वाटप सुरू. 3 महसूल मंडळामध्ये निर्माण झाला होता प्रश्न, शेतकऱ्यांनी उपोषण घेतले मागे. नगर जिल्ह्यात दुष्काळी स्थितीतही कांदा लागवड 2 लाख हेक्टरपर्यंत लागवडीचा अंदाज. नुकसान होत असूनही कांद्याला पसंती. 5 रुपयांच्या बोनससाठी दुधाचे दर 6 रुपयांनी कमी, राज्य सरकारचा उरफाटा निर्णय. उत्पादन खर्चाच्या तुलनेत सरकारी दर तोकडा. शेतकरी सन्मान निधी योजनेचे 2 कोटी शेतकऱ्यांकडून वसूल, 15,000 संशयित शेतकऱ्यांचा सुधारित अहवाल यंत्रणेच्या दरबारी. सीसीआयच्या कापूस खरेदीला ऑनलाईन पीक पेराचा अडथळा, रब्बी हंगामात तरी शेतकऱ्यांची अडवणूक करू नये, शेतकरी संतप्त. केंद्र सरकारला ग्राहकांचा कळवळा, शेतमालाच्या भावावर नियंत्रणासाठी आटापिटा, स्वस्त तांदूळ विक्रीला प्रारंभ. गुन्हे दाखल होण्याच्या भीतीने कापूस व्यापाऱ्यांमध्ये धडकी, शेतकऱ्यांनी मार्केट केले बंद, आधारभूत किमतीतही होते मागणी. मीटर बसविण्यास विरोध, इरिगेशन फेडरेशनचा तीव्र आंदोलनाचा इशारा. जलपातळी घटली, रब्बी पिके जगवावी कशी, शेतकऱ्यांचा प्रश्न. देऊळगाव राजा तालुक्यातील चित्र, उत्पादनात घट येण्याची शक्यता. खानदेशात देशी हरभऱ्याची आवक वाढू लागली, दर किमान 5771, कमाल 6151 रुपये प्रति क्विंटलपेक्षा अधिक. हमीभावाने मूग उडीद विक्रीकडे शेतकऱ्यांची पाठ, सोयाबीनची जेमतेम 7000 क्विंटलपर्यंत खरेदी. पिवळ्या सोन्याचे क्षेत्र वाढले, पण दरवाढीची झळाळी मिळेना. सोयाबीनचे भाव हमीच्याही खाली रेंगाळत असल्याने शेतकरी हतबल. जिल्ह्यात 3000 अंगणवाडी सेविकांना मिळणार स्मार्टफोन, शासन निर्णय, अंगणवाडी सेविकांची कामातील अडचण होणार दूर. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.